नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुकचा विशेष कार्यक्रम Din Vishesh. तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी नवी दिल्लीतील बिर्ला हाऊस येथे गांधीजी सायंकाळी प्रार्थना करत होते. त्यावेळी नथुराम गोडसेंनी त्यांच्यावरती तीन गोळ्या झाडून त्यांचा खून केला. ही घटना भारतासाठी एक मोठा धक्का होती. या घटनेने संपूर्ण जगात खळबळ उडाली होती. नथुराम गोडसेने गांधींची हत्या का केली याची कारणे अनेक आहेत, अनेक सांगितली जातात. भारताच्या फाळणीच्या वेळी झालेल्या हिंसाचाराबद्दल ते गांधींना म्हणजेच नथुराम गोडसे हे गांधींना जबाबदार मानत होते. गांधी हत्येच्या आरोपात नथुराम गोडसे आणि त्याच्या काही साथीदारांना अटक करण्यात आली. त्यांच्यावर खटला चालवण्यात आला आणि शेवटी त्यांना फाशीची शिक्षा देण्यात आली. गांधी हत्येची ही घटना आजही भारतातील अनेक वादग्रस्त विषयांपैकी एक आहे. गांधीजी यांची हत्या ही भारताच्या स्वातंत्र्य चळवळीसाठी एक मोठा धक्का होती. गांधीजींच्या अहिंसावादी तत्वांचे अनुयायी असलेल्या लोकांमध्ये या घटनेमुळे खूप दुःख आणि संताप झाला. या घटनेनंतर देशात शोककळा पसरली आणि गांधीजींच्या विचारांना अधिकच महत्त्व मिळाले. गांधीजी हे नेहमीच अहिंसेचे पुरस्कर्ते होते. त्यांनी भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात महत्त्वाची भूमिका बजावली होती. त्यांच्या मृत्यूनंतर सरकारने त्यांच्या योगदानाला आदराने गौरवण्यासाठी हा दिवस शहीद दिवस म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला. तीस जानेवारी एकोणीसशे एकोणतीस रोजी जन्मलेले Ramesh Dev हे भारतीय चित्रपटसृष्टीतील एक अत्यंत प्रतिभावान अभिनेते, निर्माते आणि दिग्दर्शक होते. त्यांनी मराठी आणि हिंदी चित्रपटातून आपल्या अभिनयाची छाप उमटवली. त्यांच्या कारकिर्दीत त्यांनी दोनशे पंच्याऐंशीहून अधिक हिंदी चित्रपट, एकशे नव्वद मराठी चित्रपट आणि तीस मराठी नाटकांमध्ये काम केले. त्यांच्या विविध भूमिकांमुळे ते प्रेक्षकांच्या मनात घर करून गेले. Ramesh Dev यांनी केवळ अभिनयच नाही केला तर ते चित्रपट निर्मिती आणि दिग्दर्शन क्षेत्रातही त्यांनी आपले नाव उंचावले. त्यांनी अनेक वैशिष्ट्यपूर्ण चित्रपट, दूरदर्शन मालिका आणि अडीचशेहून अधिक जाहिरातींची निर्मिती केली. त्यांनी अनेक चित्रपट, माहितीपट आणि दूरदर्शन मालिकाही दिग्दर्शित केल्या. त्यांच्या कार्यासाठी त्यांना अनेक राज्य आणि राष्ट्रीय पुरस्कार मिळाले. Ramesh Dev यांचे निधन त्र्याण्णव्या वर्षी झाले. Ramesh Dev यांचे निधन त्र्याण्णव्या वर्षी झाले. त्यांच्या निधनाने मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीतील एक युग संपल्यासारखे वाटले, परंतु त्यांच्या कलाकृती आजही प्रेक्षकांच्या मनात अजरामर आहेत.
तीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी जन्मलेले डॉक्टर सतीश आळेकर यांनी भारतीय रंगभूमीवर एक अमिट छाप उमटवली आहे. एक नाटककार, दिग्दर्शक, निर्माता आणि शिक्षक म्हणून त्यांनी भारतीय रंगभूमीचे दर्शन उंचवण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. ते थिएटर अकॅडमीचे संस्थापक आणि नॅशनल स्कूल ऑफ ड्रामाचे संचालक म्हणूनही ओळखले जातात. त्यांच्या उल्लेखनीय योगदानाबद्दल त्यांना साहित्य अकादमी पुरस्कारानेही सन्मानित करण्यात आले. डॉक्टर आळेकर यांनी अनेक नाटके लिहिली आणि दिग्दर्शित देखील केली. त्यांच्या नाटकांमध्ये समाजातील विविध मुद्दे, मानवी भावना आणि सामाजिक विषमता यांचा समावेश होता. त्यांच्या नाटकांनी प्रेक्षकांच्या मनात खोलवर छाप उमटवली आणि भारतीय रंगभूमीवर एक नवीन दृष्टिकोन सादर केला. त्यांनी रंगभूमी शिक्षण क्षेत्रातही मोलाची कामगिरी बजावली. थिएटर अकॅडमी आणि नॅशनल स्कूल ऑफ ड्रामा या संस्थांमध्ये त्यांनी अनेक युवा कलाकारांना मार्गदर्शन केले आणि त्यांच्यातील कलागुणांना प्रोत्साहन दिले. जागतिक कुष्ठरोग दिन हा दरवर्षी तीस जानेवारी रोजी साजरा केला जातो. कुष्ठरोगाबद्दल जनजागृती करणे आणि या आजाराशी संबंधित सामाजिक भीती आणि गैरसमज दूर करणे हा या दिवसाचा उद्देश आहे. कुष्ठरोग हा एक जुनाट आणि संसर्गजन्य रोग आहे, जो मायकोबॅक्टेरियम लेप्री नावाच्या जीवाणूमुळे होतो. हा रोग मुख्यतः त्वचा, नसा, श्वसन मार्ग, डोळे आणि अंडकोश यांना प्रभावित करतो. जागतिक कुष्ठरोग दिनाच्या माध्यमातून समाजामध्ये कुष्ठरोगाबद्दल योग्य माहितीचा प्रसार करणे, या रोगावर लवकर उपचार करणे आणि कुष्ठरोग झालेल्या व्यक्तींना समाजात समानतेने वागण्याची प्रेरणा देणे हे महत्त्वाचे आहे. आजही अनेक लोक कुष्ठरोगाला एक असाध्य रोग मानतात आणि त्यामुळे कुष्ठरोग झालेल्या व्यक्तींना सामाजिक बहिष्कार आणि भेदभावाचा सामना करावा लागतो. तीस जानेवारी या दिवशी गांधीजींचा स्मृतिदिन असतो. गांधीजींनी नेहमीच नशामुक्तीचे महत्त्व सांगितले आहे. त्यांच्या विचारांना आदर देण्यासाठी आणि नशामुक्तीच्या लढाईला पुढे नेण्यासाठी हा दिवस महत्त्वाचा आहे. या दिवशी विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते, ज्यामध्ये नशामुक्तीचे महत्त्व सांगितले जाते. लोकांमध्ये नशामुक्तीबद्दल जागरूकता वाढवणे हा या दिवसाचा मुख्य उद्देश आहे. या दिवशी लोक नशा न करण्याचा संकल्प घेतात आणि इतरांनाही यासाठी प्रेरित करतात. शाळा, महाविद्यालय आणि सामाजिक संस्थांमध्ये शपथ घेतली जाते, ज्यात व्यक्ती नशामुक्तीसाठी वचनबद्ध होतात. अनेक नशामुक्ती केंद्रे या दिवशी विशेष कार्यक्रम आयोजित करतात, ज्यात नशा सोडलेल्या व्यक्तींचे अनुभव सांगितले जातात. यामुळे इतरांनाही प्रेरणा मिळते आणि नशामुक्तीच्या मार्गावर चालण्यास त्यांना मदत होते.